इयत्ता पाचवी, विषय बालभारती. कवितेचे नाव आहे प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा. आज आपण या कवितेखालील स्वाध्याय पाहणार आहोत. यातील प्रश्न 1, कवितेच्या आधारे ओळी पूर्ण करा. प्रश्न 1, शिकणे कधी टिंबटिंब चुका. उत्तर आहे, शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका. 2, क्रिकेटची बॅट लाकडी का? 3, खोकल्याची टिंबटिंब. उत्तर आहे, उबळ येते का? 4, सर्दीत टिंबटिंब. उत्तर, नाक गळते का? 5, मेंदूला टिंबटिंब. उत्तर आहे, वास कळतो का? 6, रंगीत तारे. उत्तर आहे, असतात का? 7, दिवसा तारे दिसतात का? 8, माणसासारखा. उत्तर आहे, माणूस दिसेल का? प्रश्न 2, कवितेतील वैशिष्ट्यपूर्ण शब्दांच्या योग्य जोड्या जुळवा. या ठिकाणी अ गट आणि ब गट दिलेले आहेत. यांच्या योग्य अशा जोड्या आपण जुळवूया. अ गटातील पहिला शब्द आहे कुत्रा. ब गटातील योग्य जोडी आहे वाकडी शेपूट. 2, पेंग्विन. ब गटातील योग्य जोडी आहे तोकडी मान. 3, साप. योग्य जोडी आहे वाकडी चाल. 4, वटवाघूळ. योग्य जोडी रात्रीचे फिरणे. 5, मासे. योग्य जोडी पाण्यात तरणे. 6, पतंग. योग्य जोडी दिव्यावर मरणे. 7, काजवा. योग्य जोडी चमचम करणे. अशा प्रकारे योग्य शब्दांच्या योग्य जोड्या जोडायच्या आहेत. प्रश्न 3, तुमच्या मनाने उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, तुमचा मित्र लिहिताना अनेक चुका करतो, तुम्ही काय कराल?
उत्तर, माझा मित्र लिहिताना अनेक चुका करत असेल तर मी त्याला त्याच्या चुका वेळोवेळी समजावून सांगेन आणि त्या चुका दुरुस्त करायला सांगेन. त्याच्या लिहिताना चुका होऊ नयेत म्हणून त्याला मी नियमितपणे रोज शुद्ध लेखन करण्याचा सल्ला देईन. त्यामुळे अक्षरही सुधारेल आणि लिहिताना होणाऱ्या चुका होणार नाहीत. प्रश्न आ, वाचन करताना तुमच्या कोणकोणत्या चुका पुन्हा पुन्हा होतात, त्या टाळण्यासाठी काय कराल? उत्तर आहे, वाचन करताना मला जोडाक्षरे आल्यावर मध्ये मध्ये अडकायला होते. जोडाक्षरे पटकन वाचायला जमत नाहीत. या चुका माझ्या पुन्हा पुन्हा होतात. त्या टाळण्यासाठी मी माझा वाचनाचा सराव वाढवेन. जर कोणत्या शब्दाचा उच्चार योग्य प्रकारे करता येत नसेल तर त्यासाठी शिक्षकांची मदत घेईन. प्रश्न क्रमांक 4, या कवितेतील प्रश्नांसारखे प्रश्न कधी तुम्हाला पडतात का? याशिवाय कोणते वेगळे प्रश्न तुम्हाला पडतात? त्या प्रश्नांची यादी तयार करून पालक, शिक्षक, मित्रमैत्रिणींना दाखवा. चर्चा करून उत्तरे मिळवा. वर्गात सांगा. या प्रश्नाचे उत्तर आहे, 1. सूर्य दिवसाच का उगवतो? 2. चंद्र दिवसा कुठे जातो? 3. चांदण्या दिवसा का दिसत नाहीत? 4. पक्षी आकाशात उंच कसे उडतात? 5. वर्षाचे दिवस 365 का असतात? 6. दिवस 24 तासांचा का असतो? 7. पाऊस कसा पडतो? 8. आकाशगंगेत अजून किती ग्रह असतील? 9. समुद्राचे पाणी खारट का असते? 10. तेल पाण्यावर का तरंगते? प्रश्न 5, शिकणे कधी संपत नाही असे तुम्हाला वाटते का? खालील व्यक्तींकडून, प्राण्यांकडून, निसर्गातील विविध गोष्टींतून तुम्ही काय काय शिकाल ते लिहा. खाली काही नावे आहेत. या सर्वांकडून आपणाला काय काय शिकता येईल ते आपण उत्तरात पाहणार आहोत. सुरुवातीला या ठिकाणी 7 नावे दिलेली आहेत, ते पहा. 1 आई, 2 वडील, 3 झाडे, 4 पर्वत, 5 नदी, 6 गाढव, 7 कुत्रा. यांकडून आपल्याला काय काय शिकता येते ते पाहूया. 1 आई, माया करणे. 2 वडील, शिस्तीने वागणे.
3. झाडे, परोपकार करणे. 4. पर्वत, कुठल्याही संकटात न डगमगणे. 5. नदी, तहान भागवणे. 6. गाढव, कष्ट करणे. आणि 7. कुत्रा, इमान बाळगणे. या गोष्टी आपल्याला या सर्वांकडून शिकता येतील. धन्यवाद.